चालत्या गाडीच्या डिक्कीमध्ये तो लटकत होता. व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि नवी मुंबईमध्ये याबद्दल एकच चर्चा उडाली. हा नक्की व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामध्ये नक्की काय आहे आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. यानंतर एकच खळबळ उडाली. तर नक्की घडलं काय आणि कसा गेला हा साप हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नवी मुंबई वाशी येथे सानपाडा रेल्वे स्टेशनच्या मध्येच इनोवा कारच्या डिक्कीमध्ये एका व्यक्तीचा हात बाहेर लटकताना आपल्याला व्हिडिओ व्हायरल झालेला पाहायला भेटला. या व्हिडिओनंतर एकच खलबल उडाली. व्हायरल व्हिडिओमध्ये नवी मुंबई सानपाडा आणि वाशी रेल्वे स्टेशनच्या मध्येच बने सर्व्हिस रोडवरतून एक इनोवा कार जात होती. त्या इनोवा कारच्या मागच्या डिक्कीमध्ये एका व्यक्तीचा हात लटकताना पाहायला भेटला. यानंतर मागे असणाऱ्या दुसऱ्या वाहनातील एका व्यक्तीनं हा व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केला. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड केला. अपलोड केल्यानंतर हा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर असा संशय व्यक्त करण्यात आला की असं वाटतंय की एका व्यक्तीचा मृत्यू या इनोवा कारच्या डिक्कीमध्ये आहे. हत्या करून या गाडीमध्ये त्याला टाकलं असावं. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पोलिसांनी आणि क्राईम ब्रांच टीमने लगेच ॲक्शन घेतली आणि याची चौकशी सुरू केली. हा व्हिडिओ सोमवारी संध्याकाळी 6:45 शूट करण्यात आला होता आणि जवळजवळ 8:30 वाजता पोलिसांनी मुंबई येथून घाटकोपर इलाक्यामधून गाडीला अटक करण्यात आली. त्यानंतर कारमध्ये बसलेल्या 3 जणांना पकडलं. त्यानंतर चौकशी दरम्यान समोर आलं की हे लोक रील्स बनवत होते. त्यानंतर क्राईम ब्रांचने या गाडीच्या सह 3 तरुणांना ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान समोर आलं की या तिघांनी रील्स बनवण्यासाठी अशा प्रकारचा कारनामा केला. तर यामध्ये काही तथ्य नाही किंवा काही एकदम मृत्यूचं कारण वगैरे नाही, हे रील्स बनवण्यासाठी त्यांनी हे तयार केलं होतं. त्यानंतर पोलिसांनी या गाडीची चौकशी करताना गाडी थांबवली आणि गाडीची डिक्की खोलायला सांगितली. दरम्यान या तरुणाने डिक्की खोलली आणि आतमध्ये असणारा तरुण म्हटला, मी मेलेलो नाही, मी जिवंत आहे, असं म्हणून त्यांनी या लॅपटॉपची जाहिरात करतानाचं सांगितलं होतं आणि त्यामध्ये अनेक प्रकारच्या ऑफर्स होत्या. या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.